नमस्कार, माझे गाणं आहे कमाल केली कमाल केली, आर सी बीने फार फार कमाल केली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया कमाल केली कमाल केली, आर सी बीने फार फार कमाल केली एक गाणं. कमाल केली कमाल केली, आर सी बीने फार फार कमाल केली. कमाल केली कमाल केली, आर सी बीने फार फार कमाल केली. I P L जिंकून कमाल फार फार कमाल केली. I P L जिंकून कमाल फार फार कमाल केली. कमाल केली कमाल केली, आर सी बीने फार फार कमाल केली. जबरदस्त खेळून जीव पूर्ण ओतून, जबरदस्त खेळून जीव पूर्ण ओतून जीत आपल्या नावावर केली. जिंकली जिंकली आर सी बी जिंकली, जिंकली जिंकली आर सी बी जिंकली. कमाल केली कमाल केली, आर सी बीने फार फार कमाल केली. कमाल केली कमाल केली, आर सी बीने फार फार कमाल केली. युक्तीने कलाकौशल्याने बॉलिंग करून, युक्तीने कलाकौशल्याने बॉलिंग करून, जबरदस्त बॅटिंग करून दणदणीत बाजी मारली, दणदणीत बाजी मारली. वाहिली वाहिली आनंदाची गंगा वाहिली, वाहिली वाहिली आनंदाची गंगा वाहिली. कमाल केली कमाल केली, आर सी बीने फार फार कमाल केली. कमाल केली कमाल केली, आर सी बीने फार फार कमाल केली. चाहत्यांचा आशीर्वाद त्यांना, कप्तानचा दिलासा त्यांना, चाहत्यांचा आशीर्वाद त्यांना, कप्तानचा दिलासा त्यांना, विराट कोहलीचे मार्गदर्शन त्यांना, देवाचा ईश्वराचा भरगच्च आशीर्वाद त्यांना, देवाचा ईश्वराचा भरगच्च आशीर्वाद त्यांना. वाहवा झाली वाहवा झाली, सर्वत्र त्यांची वाहवा झाली, वाहवा झाली वाहवा झाली, सर्वत्र त्यांची वाहवा झाली. कमाल केली कमाल केली, आर सी बीने फार फार कमाल केली. कमाल केली कमाल केली, आर सी बीने फार फार कमाल केली. दमदार खेळीने उत्कृष्ट खेळीने, दमदार खेळीने उत्कृष्ट खेळीने, रजत पाटीदार, विराट कोहली, पी सॉल्ट, पडिकल यांच्या छान छान खेळीने पंजाबची हार झाली, पंजाबची हार झाली. कमाल केली कमाल केली, आर सी बीने फार फार कमाल केली. कमाल केली कमाल केली, आर सी बीने फार फार कमाल केली.
झुंजार खेळीने, अपार कला कौशल्याने, झुंजार खेळीने, अपार कला कौशल्याने, मयंक अग्रवाल, लिव्हिंगस्टन, जितेश शर्मा, कुणाल पांड्या यांच्या जबरदस्त खेळीने आर सी बीची कीर्ती गाजली, आर सी बीची कीर्ती गाजली. कमाल केली, कमाल केली आर सी बीने, फार फार कमाल केली आर सी बीने, फार फार कमाल केली. दणदण खेळीने, तडाखेबाज खेळीने, दणदण खेळीने, तडाखेबाज खेळीने, भुवनेश्वर कुमार, जस दयाल, हेझलवूड यांच्या दणदणीत खेळीने यशाची ध्येयपूर्ती झाली, यशाची ध्येयपूर्ती झाली. गाजली गाजली आर सी बी जगभर गाजली, गाजली गाजली आर सी बी जगभर गाजली. कमाल केली, कमाल केली, कमाल केली, कमाल केली आर सी बीने, फार फार कमाल केली, कमाल केली, कमाल केली आर सी बीने, फार फार कमाल केली. तडजोड लावून, नियोजन लावून, उदात्त ध्येय ठेवून, तडजोड लावून, नियोजन लावून, उदात्त ध्येय ठेवून, विशाल लक्ष केंद्रित करून आर सी बीने I P एलची ट्रॉफी आपल्या नावावर केली. I R C बीने I P एलची ट्रॉफी आपल्या नावावर केली. झाली झाली ही फारच कमाल धमाल झाली, झाली झाली ही फारच कमाल धमाल झाली. कमाल केली, कमाल केली आर सी बीने, फार फार कमाल केली. I P L जिंकून कमाल फार फार कमाल केली, I P L जिंकून कमाल फार फार कमाल केली, कमाल केली, कमाल केली आर सी बीने, फार फार कमाल केली. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.